आमदार संजय शिरसाट यांनी सिडको भवन येथे सिडको महामंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार शिरसाट यांनी राज्याच्या विकासामध्ये सिडकोने आजवर महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचं सांगितलं आहे.
याप्रसंगी विजय सिंघल, उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक शांतनू गोयल, सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख, सहव्यवस्थापकीय संचालक दिलीप ढोले, सहव्यवस्थापकीय संचालक सिडको आणि सुरेश मेंगडे, मुख्य दक्षता अधिकारी सिडको हे उपस्थित होते. नगर नियोजन आणि विकास क्षेत्रातील अग्रगण्य प्राधिकरण ही सिडकोची ओळख कायम ठेवण्यासह सिडको विकसित करत असलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, नैना शहर, महागृहनिर्माण योजना इत्यादी महत्त्वाकांक्षी प्रकल्प नियोजित कालावधीत पूर्ण करण्यावर आपला भर असणार आहे. त्याचप्रमाणे नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे निर्णय घेण्यासही आपले प्राधान्य असणार आहे. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरातील घरे उपलब्ध करून देण्याचे सिडकोचे उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण होणार आहे, असे उद्गार आमदार संजय शिरसाट यांनी काढले.